मित्रांनो नमस्कार. एक महत्त्वपूर्ण चर्चा आजच्या व्हिडिओ मार्फत तुमच्याशी मला करायची आहे. मित्रांनो आज या ठिकाणी काय व्हायला लागले, काही काळापासून काही वेगवेगळ्या संघटनेतले अधिकारी पुढारी वगैरे या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांविषयी जो काय आपण वेतन आयोगाचा लढा देत आहोत मित्रांनो, एक हाती तुम्हा सर्वांच्या सहकार्याने, त्याच्यामध्ये काहीतरी खोडा घालण्याचं काम आणि एस टी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम काही संघटना आणि संघटनांची काही समजा त्यांचे प्रतिनिधी किंवा त्या संघटनेमध्ये राहिलेले काही त्या संघटना विचारांचे लोक करायला लागलेत. मित्रांनो या ठिकाणी एक तुम्हाला मी पटवून देतोय की तुम्हाला पस्तीस टक्के पगारवाढ पाहिजे, हम्म घरभाडे भत्ता पाहिजे, महागाई भत्ता पाहिजे, बदली प्रकरणं पाहिजे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एस टी पास पाहिजे, शिस्त आवेदन पद्धतीतील काय त्रुटी असेल त्या दूर करायच्या आहेत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या गोष्टी घेऊन संघटना मैदानात उतरल्या आणि संघटना फक्त एस टी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करायला लागले. त्याच्यामध्ये पूर्व आश्रमी कामगार संघटनेचा अध्यक्ष राहिलेले कोणतरी ते राडकर सरकार आहे, त्यांना नाव बरीच केशव कृष्णा, म्हणजे मला डेपोतून माहिती मिळाली की ते ती दोन हजार सोळा सतराच्या ह्याच्यामध्ये चालक वाहक म्हणून लागलेले आहेत आणि ते स्वतःला सांगतात मी धनंजय मुंडे साहेबांचा चेला वगैरे आहे, त्यांचा सच्चा म्हणजे ते चेला वगैरे आहे असं वगैरे सांगतात बरेच काय त्या ठिकाणी. मला बरीच माहिती भेटली त्यांच्याबद्दल. तर त्या ठिकाणी एकोणतीस तारखेला मला त्यांचा ह्याच्या अगोदर फोन आला, त्यांनी एकदा माझी भेट घेतली किंवा तुमचे विचार वेगळे आहेत, संघटनाला पूरक असे, आणि माझा जो विचार आहे संघटना विरुद्ध एस टी कर्मचारी विचार आहे तो आहे सातव्या वेतन आयोगाचा कायमस्वरूपी रोजीरोटी एस टी कर्मचाऱ्यांना देण्याचा. तर तुमचे आमचे विचार पटत नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा. परंतु तो व्यक्ती जो आहे कोण राडकर वगैरे, त्या ठिकाणी अनेक फोन केले मला, पण मला त्या गोष्टीत रसच नाही, तर त्यांचा फोन काही संबंध येत नाही उचला, त्यांना स्पष्ट सांगितलेलं मी. मग दुसऱ्या करवी फोन करून करून मला टावरवर फोन उचलायला लावला आणि मला फोन केल्यानंतर म्हटलं की महाराज मी यायला लागलोय तुम्हाला पाठिंबा द्यायला. मग मी म्हटलं की बाबा मला पाठिंबा द्यायला सगळं जग आहे, सगळे डेपो आहेत, सगळ्या महाराष्ट्रातील कर्मचारी आहेत, माझे कळम आगार सगळं बंद आहे, पाठिंबा द्यायची गरज नाही. तुम्ही काय करा, परळीला आलात ना परळी येऊन परभणीला जावा आणि त्या ठिकाणी सन्मानार्थ त्या ठिकाणी सगळे लोक एकत्रित करा, तुम्ही त्या पद्धतीमध्ये बाईट द्या सरकारला किंवा आमचा कर्मचारी वरी गेलाय, तो कर्मचारी इथं आल्यापासून आम्ही ठिय्या आंदोलन वगैरे करू. तर ह्या माणसाला चुकीची माहिती म्हणजे माझ्या डेपोला येऊन त्या ठिकाणी समजा बाईट घेतली माझ्या आईवडिलांची, कर्मचाऱ्यांची, दुसऱ्या दिवशी परभणीला जाऊन माझ्या विरुद्ध सदावर्ते आणि SACCHIDANAND PURI स्टंटबाज आणि पैशाच्या बाबतीत साम्य. मित्रांनो सदावर्ते माझ्या नाकापाशी सुद्धा नाही, तुमच्या झटण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, माझ्या पायापाशी सुद्धा उभारायची सदावर्तेची लायकी नाही सांगतो तुम्हाला मित्रांनो. या ठिकाणी त्यानं माझी सदावर्तेची तुलना केली की बाबा SACCHIDANAND PURI stunt करतोय, सदावर्ते बी स्टंट करतोय, सदावर्ते पैशाचा भुकेला आहे, सच्चिदानंद बी पैशाचा भुकेला आहे. मित्रांनो मी कधीच पैशाचा भुकेलेला नाही. मित्रांनो गेल्या तीन वर्षापासून माझ्या घराची काय राखरांगोळी झाली ती मला माहिती आहे. आणि त्यानं त्या बाईकमध्ये जो काय केशव राडकर आहे, कोण कृष्णा राडकर आहे, ते राडकर सरकार, आता ते त्यांच्या त्यांच्या उपाध्या त्यांना त्यांनी लकला. ह्यांनी काय केलं की माझ्या घरावर सुद्धा बो एक व्हिडिओ बनवणार की त्या दिवशी ह्यांची किती पटपतीच झाली ह्यांच्या आई वडिलाची ही, म्हणजे माझं ते सगळं रेकॉर्ड करणार घरचं त्या ठिकाणी, पण अगोदर स्वतःचं बी बघायचं असते त्या ठिकाणी. मित्रांनो माझा प्रश्न असा आहे की ह्या माणसानं माझी सदावर्तेशी तुलना केली. मित्रांनो सदावर्तेनं कोटी रुपये कोट्यवधी रुपये आपल्या एसटी कर्मचाऱ्याकडून हाफ केलेत ही मी त्याचा साक्षीदार आहे मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी आपल्याला त्यावेळेस तो देव होता, दैवत होता, आई वडिलापेक्षा श्रेष्ठ होता, आपल्याला दुसरं काय दिसत नव्हतं मित्रांनो, एकच दिसत होतं विलिनीकरण, विलिनीकरण. आणि विलिनीकरणाच म्हणजे मित्रांनो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि तोच म्हणजे वेतन आयोग मित्रांनो, हे पण तुम्ही ध्यानात घ्या मित्रांनो. या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय की तो व्यक्ती माझ्या डेपोत आला, त्या ठिकाणी बाईट घेतली आणि आमच्या वडिलांना काय म्हटला किंवा पुरी महाराजांना मी गेल्या तीन वर्षापासून खूप मदत केली, खूप सहकार्य केलं, परंतु ह्या माणसाचं नाव सुद्धा मला माहित नाही, कधी भेट सुद्धा नाही, गाठ नाही. गेल्या अडीच महिन्याखाली माणूस हा सहज माझ्या डेपोत आला, माझ्यासोबत एक फोटो काढला आणि पुरी साहेबांचा मला समर्थन आहे पस्तीस टक्के असे एक काहीतरी अफवा उठून दिली मित्रांनो. ह्या माणसाचा माझा अर्थात कुठला संबंध नाही, कुठला काही विषय नाही. माझ्या वडिलांना सुद्धा ह्याने चुकीची माहिती देऊन समजा भ्रमिष्ट करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि परत एकोणतीस तारखेला इथं बाईट देऊन तिकडे परभणीला जाऊन माझ्या विरोधात सदावर्तेशी माझी तुलना केली की ही साम्य कसं. मित्रांनो गेल्या तीन वर्षामध्ये मी माझ्या घराची राखरांगोळी केलेली आहे, खोटं सांगत नाही. माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये दोन फुटके मणी सुद्धा नाहीत आता, आईच्या सगळं मी भाऊजाईचं लेकरा बाळाचं सगळं सोनं नाणं विकलं मित्रांनो. आणि आतापर्यंत हा संघर्ष खेळत आलेलो आहे. पार मी धुईला मिळालो मित्रांनो, रस्त्यावर उतरलो, रस्त्यावर आलो मित्रांनो ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये. तर माझी एवढी धूळदाण झाली आणि हा शब्द वापरतोय की बाबा तुझी एवढी आर्थिक परिस्थिती बेकार तर काय झाटायची गरज आहे, तुझं तुझं तू घर बघ. अरे बाबा मी माझं घर बघून लढाई बघायला लागलेलो आहे. आज ह्या तीन वर्षाच्या सततच्या लढाईमुळं, सततच्या कामा कामामध्ये असातत्य असल्यामुळे माझी ह्या आज आर्थिक कोंडी झालेली आहे.
आणि या ठिकाणी मी कर्मचाऱ्यांसाठी झटतोय, कर्मचाऱ्यांना माझा लढा माहिती आहे, माझी प्रामाणिक लढाई माहिती आहे, तुझी सांगायची गरज नाही मित्रा. त्या ठिकाणी या ठिकाणी एवढेवरच नाही मित्रांनो, म्हणजे आमच्या वडिलांना त्यानं चुकीची माहिती दिली आणि लोकांना सांगतो की मी हजार फोन केले महाराजाला उचलला नाही. अरे पण तुझी पस्तीस टक्के वाढ आहे ती तुझे पैसे ठेव, मला सांगायची गरज नाही. तू तुझ्या पद्धतीने लढणार, मी तुला कधी तुझं नाव घेऊन काय बोललो का नाही, विषय नाही, संपला. तू तुझ्या पद्धतीने लढ, आम्ही आमच्या पद्धतीने लढतो. दुसऱ्याकडे फोन वगैरे कर. आता काल पत्र एकट्यानं केले प्रति माननीय SACCHIDANAND PURI, तुम्ही असं असं इतके फोन केले तितके फोन केले उचलत नाही, तुम्ही असं करता तसं करता मनमाजी करता. काय संबंध नाही मित्रांनो मनमाजी करायचा. विषय एकच आहे वेतन आयोग, प्रश्न एकच आहे वेतन आयोग, त्याचं सोल्युशन सुद्धा तेच आहे वेतन आयोग. आजार हाल्याला इंजेक्शन पकडीला करायचं का, आ मलम हे जखम गुडघ्याला मलम शेंडीला, हे असल्या गोष्टी नाहीत मित्रा करायचो. ह्या ठिकाणी आतापर्यंत ह्या जी गोष्टी पगारवाढ, गरीबारी भत्ता, महागाई भत्ता, बदली प्रकरण, सेवानिवृत्त कर्मचारी पास, शिस्त आवेदन पद्धत, संघटना पूरक वातावरण ह्या गोष्टीत मित्रांनो, आणि त्याच गोष्टी घेऊन पस्तीस टक्के पगारवाढ हा माणूस आपली दिशाभूल करण्यासाठी या ठिकाणी. आणि कधी काळी परभणी डेपोमध्ये वेगळ्या पद्धती सगळ्याचा अवलंब करून त्या ठिकाणी कामगार संघटनेचा अध्यक्ष राहिलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगायचा प्रश्न आहे, ह्या माणसाचा आपल्या लढ्यामध्ये कुठेही सहभाग नाही. सहा महिने ह्या माणसाने ड्युट्या केलेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी वैयक्तिक आगारातून किंवा आगारांच्या मार्फत कुठेही मुख्यमंत्र्यांना निवेदन नाही, कुठला काय विषय नाही, कर्मचाऱ्यांविषयी कुठलीही आस्था बाळगून हा माणूस संप काळात आपल्या सोबत नव्हता. त्या ठिकाणी त्यांनी सहा महिने फुल समजा ड्युट्या वगैरे करणं सगळं काय असेल ते असेल. पहिलं वातावरण सगळ्या डेपो बंद झाल्याचं वातावरण, डेपो बंद व्हायच्या अगोदर ही संघटनेचा विचार होता, पण सगळे डेपो बंद झाले तेवढे पंधरा दिवस मात्र सोबत होता अशी माहिती भेटली आणि पंधरा दिवसानंतर पुन्हा संपामध्ये यांचा काही सहभाग नाही. त्याच्यामुळे मित्रांनो एसटी कर्मचाऱ्यांसाठी ह्या माणसानं काय केलंय सांगावं. एसटी कर्मचाऱ्यांसाठी जेलमध्ये गेला का? एकशे अठरा कर्मचारी सदावर्तेंनी भूलथापा देऊन काही कर्मचाऱ्यापूर्वी त्या ठिकाणी सिल्वर प्रकरण घडून आणलं त्या ठिकाणी मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये काय माणसं अडकले, त्या माणसांना मी बाहेर काढण्यासाठी तीन दिवस दिवस रात्र झटलो मित्रांनो. मला चार पोलीस स्टेशनचे बंधपत्र मिळाले की तुम्ही इथं जावा, इथं थांबू नका, तुमचा या प्रकरणाशी काय संबंध नाही. परंतु माझे बांधव माझ्या भगिनी अडकल्यामुळे मी त्या ठिकाणी स्वतःला अटक झाली तरी गेलो नाही मित्रांनो, कोर्टात जाऊन लाईव्ह केलं मित्रांनो. मी संप काळामध्ये सदावर्तेच्या विरोधात, संप काळात खोत पडळकरांच्या विरोधात, संप काळात सगळ्या संघटनेच्या विरोधात मित्रांनो एकोणीस महिने मी घरी राहिलो, सहा महिने संपातले, तेरा महिने सिल्वर प्रकरण. मी ह्या सगळ्यांच्या विरोधात असल्यामुळे मी गद्दार ठरलो आणि मला माझ्या डेपोतून, माझ्या विभागातून किंवा महाराष्ट्रातून एक रुपयाची सजा भेटली नाही. परंतु सिल्वर प्रकरणातील एकशे अठरा कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी मित्रांनो वीस वीस हजार, पंधरा पंधरा हजार, दहा दहा हजार, पन्नास हजार असे म्हणजे महिन्याला लोकांनी देऊन त्यांना पोचलं त्यांचं घर दीड वर्ष मित्रांनो. परंतु मला माझ्या डेपोतून आगारातून कुणीही एक रुपया दिला नाही, कारण मी ह्या सर्वांच्या विरोधात होतो.
त्यामुळं मित्रांनो माझी आर्थिक परिस्थिती म्हणजे पार मी देशोधडीला लागलो, माझा संसार उघड्यावर आला मित्रांनो या ठिकाणी. आणि हे लोक अशा पद्धतीनं चुकीचा प्रचार करून या ठिकाणी फक्त माझं नाव घेऊन मोठं होण्याचा म्हणजे डायरेक्ट फायनल वर्ल्ड कपची मॅच खेळायला पाहतायत मित्रांनो. वास्तविक ह्या माणसाचा लढ्यामध्ये कुठलाही सक्रिय सहभाग नाही, कर्मचाऱ्यांविषयी त्याग नाही, कर्मचाऱ्यांविषयी कुठलीही यांनी सरकार दरबारी निवेदन दिलेलं नाही किंवा कर्मचाऱ्यांची एक अनास्था असते, कर्मचाऱ्यांची एक भावना असते, आक्रोश असते, तो मांडलेला नाही मित्रांनो. डायरेक्ट आपल्या युट्यूबला ही केले व्हिडिओ टाकले मस्तपैकी बोर्ड लावून, ह्या बोर्ड सारखा. आता हे बोर्ड सुद्धा त्या माणसामुळे लावा लागला, माझ्या एका सोलापूरच्या सहकार्यानं मला हे आणून दिलं बोर्ड मित्रांनो. त्यांच्या त्यांनी पैसे मला टाकले आणि महाराज काय असेल ते त्या पैशाचा तुम्ही बोर्ड घ्या, तिथं तुम्ही मुद्देसूद बोला. मुद्देसूदच बोलतो मित्रांनो पहिल्यापासून, म्हणून तर प्रशासन, एसटी प्रशासन सगळे आपल्याला रिस्पेक्ट करतात, मंत्रालयात रिस्पेक्ट करतात मित्रांनो. आणि या ठिकाणी काही मंत्री लोकांचं नाव घेऊन मी त्यांचा पक्का चेला आहे, असा चेला आहे, तसा चेला आहे, काय कच्च्या गुरुचा चेला नाही मी, अशा प्रकारे वाईट टाकणे. अरे मग तुझे गुरु पक्के आहेत ना, तू पक्का चेला आहेस का नाही? तर त्याच माननीय आजचे कृषी मंत्री, मी काल ह्याच्यावरच बाईट टाकली मुंडे साहेबांची की त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते चौदा ते एकोणीस मध्ये, तर त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग दिला पाहिजे अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज म्हणून म्हणून मग तेच तेच धनंजयजी मुंडे साहेब आपल्या संप काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री होते. त्या धनंजय मुंडे साहेबांनी त्या संप काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांविषयी एक ब्र शब्द तरी काढला का मित्रांनो आपल्या बाजूला? नाही. तर हा माणूस तो म्हणतो ना त्यांचा चेला आहे, मग हा माणूस संप काळात त्याच्यामुळे आपल्यासोबत नव्हता का? तर धनंजय मुंडे साहेब महाविकास आघाडी सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री होते मित्रांनो. मग हा माणूस संप काळात नाही, काय नाही, कुठला काय विषय नाही, मग ह्या माणसाला एवढं ही रिस्पेक्ट देण्याची आपल्याला काही गरज नाही मित्रांनो. या ठिकाणी ह्यांच्या वागण्यातून, ह्यांच्या बोलण्यातून आणि माझ्या वडिलांना बोलण्यातून असं एक स्पष्ट दिसतं की हा सरळ फ्रॉड माणूस आहे आणि सरळ चुकीची माहिती देऊन मोठेपणा करायचा बघतोय मित्रांनो. आणि प्रत्येक ठिकाणी माझं नाव घेणं, मी बी घेतोय, संघटना चुकल्यात म्हणून नाव घेतोय. सच्चिदानंद पुरीचं काय चुकलंय नाव टाकून तू सांग कुठं कुठं गोष्टी चुकल्यात, आम्ही सुधारणा करू त्याच्यामध्ये. परंतु आम्हाला हे पस्तीस टक्के पगारवाढ मधला मार्ग म्हणजे प्रशासनाला, राज्य शासनाला आणि महाराष्ट्र राज्य महामंडळातील मातबर संघटनेला पूरक आहे, म्हणजे ही मधला मार्ग आहे. ही तर भेटण्याचा विषयच नाही मित्रांनो. एकच विषय ठेवायचा वेतन आहे मित्रांनो. मी हा व्हिडिओ बनवायचं कारणच आहे की काय बी कर उठसूट दररोज माझं नेऊन नाव घेऊन काहीतरी. आणि एक सांगतो, तुम्ही शेवटला म्हणणार कोण केशव राडकर, तुम्ही त्या दिवशी व्हिडिओ बनवला तुम्ही तीस तारखेला की बाबा ह्यांच्या घराची परिस्थिती खूप बेकार झाली, तिथं नुसतं भिकारी आगार गेटला बसले होते सगळे. मी ह्यांचा रेकॉर्ड काढतो म्हणले, अरे काय रेकॉर्ड करणार आहेत माझं? माझा रेकॉर्ड सगळे कर्मचाऱ्यांच्या कपाळावर लिहिलेलं आहे, मी काय केलंय काय नाही. अरे माझा बाप चार रात्री तीन दिवस नुसता वाऱ्यासारखा फिरत होता, रडत होता, माझं लेकरू जीवन खाली यावं म्हणून. माझी बायको माझी मरणाच्या दारात, माझी आई मरणाच्या दारात, माझी लेकरं, तू काय माझं रेकॉर्ड करणार यार? माझ्या ह्याचं कर्मचाऱ्या म्हणजे माझ्या घराचं रेकॉर्ड काय करणार कर्मचाऱ्यापुढे? अरे तू दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, लढ्यामध्ये कुठला सक्रिय सहभाग नाही, कर्मचाऱ्याविषयी आस्था नाही बाळगली, काय नाही, ड्युट्या केल्या आणि आता इथं येऊन कुठंतरी काहीतरी कार्यक्रम करून स्टंटबाज तर खरा तोच मित्रांनो, मी नाही स्टंटबाज. स्टंट हा पंधरा वीस सेकंदाचा असतो आणि तो चांगला वाटत असतो. चार रात्री आणि तीन दिवस काढलेले नव्वद तासापेक्षा जास्त वेळ टावर काढलेला आहे. त्यावेळेस सारखं प्रशासन, शासन, मंत्रालय, विधिमंडळ सगळं झुकलं आणि एसटी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न आमच्या कळंब उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलासजी पाटील यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. परत एकदा संप काळानंतर तीन वर्षांना विधिमंडळात एसटी कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा मधला मार्ग नाही मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न उपस्थित करण्याची ताकद तुम्हा सर्वांच्या एसटी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीतून निघाली मित्रांनो. त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाद्वारे साहेबांनी आपल्याला विमानातून त्या ठिकाणी, हा विमान बी थांबलेला असेल अगर काय असेल ते मला माहित नसते, रेंज असते का नसते, परंतु साहेब बोलायला लागले ते विमानातला व्हिडिओ मित्रांनो, खाली असेल लँड केलेला असेल विमान, त्याच्यातून साहेबांनी मला पावणे चार मिनिटं वेळ दिला मित्रांनो. आणि त्या ठिकाणी त्यांच्या शब्दावर वेतन आयोगावरच चर्चा होईल ह्या उद्देशावर मी त्या ठिकाणी आलो मित्रांनो. साहेबांनी मला बरंच हिप्नोटाईज केलं, दिलं दिलं, हे दिलं, ते दिलं, सर्व कर्मचाऱ्यांना काही दिलं नाही हे मी त्यांना ठणकावून सांगितलं. आणि मूळ आपली मागणी फक्त आणि फक्त मुख्यमंत्री साहेबांसोबत वेतन आयोगावर होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी हे कोण केशव राडकर, कृष्णा राडकर, राडकर सरकार वगैरे आहे, ह्यांचा माझा कुठलाही हितसंबंध नाही. त्यांनी म्हणजे मला कुठली आर्थिक मदत केलेली नाही, त्यांनी मला कुठलीही समजा ह्या तीन वर्षाच्या काळामध्ये भेटलेले नाही. त्या तीन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी मला कुठलीही समजा वेगवेगळ्या पद्धतीतली मदत ह्या लढ्यासाठी केलेली नाही मित्रांनो. फक्त खोटं सांगून एक लोकांची सहानुभूती ही करायची, संघटना वगैरे स्थापन करायची आणि त्याच्यामधून एसटीवर राज्य करायचे, अशा प्रकारचे धोरण मित्रांनो तुम्ही हाणून पाडा. आणि या ठिकाणी जो प्रामाणिक तुमच्यासाठी लढतोय, पुन्हा पुन्हा तेच मुद्दे, पाच हजार, चार हजार, अडीच हजार, काय वैयक्तिक वैयक्तिक काहीच विषय नाही म्हणजे लढ्यामध्ये हे पाच हजार, चार हजार, अडीच हजार, तीस पंचवीस बोर्डवर लिहित बसून लोकांना दिशाभूल करायचे. आणि या ठिकाणी मित्रांनो सांगतो तुम्हाला, काय करणार, एक कोणी सोडणार किंवा सरसकट सगळे पाच हजार, ही तर त्या कामगार संघटनेने ठरवलंच आहे. मग त्यांना माहिती आहे की हे लोक आपले थोड्या थोड्याला बोलतात. परंतु मित्रांनो एक ध्यान करा की पाच हजार वाढ ही एसटीतल्या जवळजवळ पंचावन्न टक्के लोकांना भेटलेली, तीस टक्के लोकांना चार हजार भेटलेले, पंचावन्न टक्के लोक बाजूला सरकले ना, ऑटोमॅटिक संपले, राहिले पंचेचाळीस टक्के. त्याच्यातले तीस टक्के लोकांना चार हजार भेटले, राहिला एक हजार, म्हणजे तीस टक्के लोकांना एक एक हजार भेटणार आहेत फक्त आता बेसिक मध्ये. आणि जे काही अडीच हजार भेटणार आहेत ते लोक पंधरा टक्के होते मित्रांनो गेल्या तीन वर्षाखाली. तर आता ते पंधरा टक्केतले आठ टक्के लोक रिटायरमेंट झालेले आहेत मित्रांनो. राहिला प्रश्न सात टक्के लोकांना, सात टक्के लोकांना अडीच हजार भेटणार, चांगली गोष्ट आहे, आपण ती बी घेऊ अगोदर, जेवढं भेटतं तेवढं घेऊ आपण लढत लढत, त्याच्यात नाही काहीच म्हणायचं नाही, जी भेटते ना ती घेत राहायचं, त्याचा विषय नाही. परंतु ही कामगार संघटना आणि कृती समिती आपल्याला ह्या या एक हजार आणि अडीच हजार म्हणजे सरसकट पाच हजार मध्ये गुंडाळायला लागले मित्रांनो. तर ह्या ठिकाणी कुठंतरी तुम्ही लक्ष करा आणि लक्ष केंद्रित करा ते फक्त वेतन आयोगावर. आणि असे जे काही लोक समजा माझं नाव घेऊन व्हिडिओ वगैरे बनवायला लागलेले आहेत, माझ्या कुटुंबाचं ऑडिट काढायला लागलेत, मी किती भिकारी झालोय, मी किती दरिद्री झालोय, ही माझी ऑडिट काढायला लागलेत, मला तुझ्याकडे पैसा नसेल तर लढू नको म्हणायला लागलेत. अरे मित्रा, लढायला पैसा नसतो लागते, जिद्द लागते, मनामध्ये जिद्द लागते, दंडामध्ये मनगटात बळ लागतं मित्रांनो, आणि सगळ्याचं सहकार्य लागतंय. आणि माझ्यासोबत आता सगळ्यांचं सहकार्य आहे, कारण की मी गेल्या तीन वर्षापासून सरकार दरबारी पाठपुरावा करून जे गेल्या पंचवीस वर्षात कामगार संघटनेने कृती समितीनं केलं नाही ते आज संघटना विरुद्ध एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो माझी महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना विनंती की ही पस्तीस टक्के पगारवाढ, घडेबाडे भत्ता, महागाई भत्ता, बदली प्रकरण, हे पास शिस्ता ह्या गोष्टी आपण करून घेऊ शकतो मानगोटीवर बसून प्रशासनाच्या. आपल्या संघटना बोलत नाहीत म्हणून ह्या गोष्टी पेंडिंग पडल्यात मित्रांनो. बघा तुम्ही एम एस सी बी वाले इतर महामंडळ जेव्हा तेव्हा त्यांना सगळं भेटतंय, आपल्यासारखं असं पेंडिंग कुठली गोष्ट पडत नाही मित्रांनो. त्यामुळं ही जी कोण केशव राडकर आहे ह्या माणसाचा माझा कुठलाही संबंध नाही. ती त्यांची त्यांची काय पस्तीस टक्के पगारवाढ, संघटनाला पूरक वातावरण बनावं लागले, सरकारला पूरक वातावरण बनवले, ते त्यांना लकला. परंतु एस टी कर्मचाऱ्यांचा मेन मुद्दा आहे तो सातवा वेतन आयोग, आणि तो मिळाल्याशिवाय संघटना विरुद्ध एस टी कर्मचारी गप्प बसणार नाही मित्रांनो. म्हणजे ह्या मधल्या मार्गाच्या गोष्टी म्हणजे मेन सातव्या वेतन आयोगाला मुद्द्याला बगल देणे आणि संघटनाला पूरक वातावरण करणे आहे मित्रांनो. त्यामुळं परत एकदा सांगतोय की अशा लोकांच्या कुणाच्याही तुम्ही भूलथापांना बळी पडू नका. येणारा काळ हा सुवर्णाक्षरात लिहिला जाईल. माननीय मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब शंभर टक्के आणि शंभर टक्के आपल्याला वेतन आयोग देईल अशी आपण स्वतःच हमी बाळगायची आणि त्यांना आपण त्यासाठी त्या गोष्टीसाठी भाग पाडायचे मित्रांनो. आणि ती गोष्ट एकच आहे तुम्हा सर्वांची एकजूट मित्रांनो. तर माझी महाराष्ट्रातील तमाम संघटनांना सुद्धा विनंती आहे की मित्रांनो आतापर्यंत हे दावे सगळे बाजूला ठेवा आणि वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात पाडून देण्यासाठी किमान तुम्ही आज या ठिकाणी एकत्रित व्हा, कारण की तुम्ही सुद्धा ह्या बैठकीमध्ये तुम्हाला विचारवंत आहेत म्हणून या ठिकाणी पाठपुरावा करायला आपण त्या चान्स देऊ. आणि वेतन आयोग हा एकच मुद्दा राहील, दुसरा विषय त्याच्यामध्ये कुठला नाहीच राहणार. ज्या गोष्टी आहेत ह्या त्या आपण आपल्या व्ही सी एम डी साहेबांसमोर बसून मिटवू शकतो, परंतु ह्या संघटना ह्या गोष्टी आतापर्यंत फक्त कर्मचाऱ्यांना वेटेज धरण्यापायी पेंडिंग ठेवत आलेल्या आहेत. आणि ह्याच गोष्टी महागाई भत्त्यात आणि ह्याच्यातच घरभाडे भत्त्यातच लोकांना आजपर्यंत गुंडाळलेले आणि हातचे जे काय चार पाच हजार ह्या पंचवीस वर्षातले होते त्यांनी बुडीत काढलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आज एस टी कर्मचाऱ्यांची अवस्था झालेली आहे. तर माझी मनापासून सर्वांना विनंती आहे की सर्वांनी ह्या लढाईमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि संघटना विरुद्ध एस टी कर्मचाऱ्यांच्या विचाराला म्हणजे सातव्या वेतन आयोग पदर पदरात पाडून घेण्यासाठी सहकार्य करायचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. आपला SACCHIDANAND PURI मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.